नाही नाही, ते दिले नाही तरी चालते, पण कापसाला भाव मिळाला पाहिजे, ते महत्वाचं आहे. आम्हाला कास्तकाराला काहीच परवडत नाही. त्या पैशात आम्हाला काही भेटत नाही. आम्हाला वर्षभर आम्ही शेती करतो, आम्हाला शेतीला हमी भाव पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यातील ghatanji तालुका तसेच jarur या गावामध्ये आलेलो आहोत. आयात थांबवा आणि निर्यात वाढवा. आपले जे शेतकरी बांधव आहेत नगराळे साहेब, त्यांनी मला एक मोठी संधी दिली की इथपर्यंत येण्याची. त्यांना मी एक छोटंसं गिफ्ट देणार आहे व्हिडिओच्या नंतर. बरं, आपला काय प्रश्न होता असा की तुम्हाला वाटले की सगळ्यांसमोर मांडा?
सर, माझा प्रश्न असा होता का आमच्या कास्तकाराला जो आम्हाला दर पाहिजे मालाला, तो दर आम्हाला मिळत नाही आणि वाजविकता म्हणजे असं का आम्हाला म्हणजे नका बिलकुल परवडत शेती बिलकुल परवडून नाही राहिली, तर मग आम्ही काय करायचं?
किती भाव चालू आहे तुमच्या इथे?
सध्या मध्ये 68, CCI मध्ये 74, 72 असा चालू आहे. म्हणजे नका ते बिलकुल परवडत नाही.
बरं, साधारण किती खर्च येतो जाण्याचा?
जाण्या येण्याचा आम्हाला जवळपास 4,000 3,000 रुपये खर्च आहे. आणि ते भराई आणि ते वेचाई ते आम्हाला म्हणजे बिलकुल 2-4 हजाराच्या याच्यामध्ये क्विंटल मागे चालले जातात. मग आम्हाला उरतेच किती सर? 2-3 हजार रुपये. मग आमच्या याच्यामध्ये जगणं होते का? एवढं वर्ष आमचं निघते का? काय थांबली पाहिजे, निर्यात चालू केलं पाहिजे. ते 12,000 रुपये तरी
जेव्हा निवडणूक होती तेव्हा आले, आता अजूनपर्यंत आले नाही ना.
या हप्ता भेटला.
त्यांनी 2100 रुपये द्यायचं ठरवलं, परंतु त्यांनी आता 1500 रुपये टाकणार.
1500 रुपयापेक्षा कापसाला भाव हमी भाव मिळणं महत्वाचं आहे. त्या 1500त काहीच भागत नाही.
मग
सरकारचे फुकटचे पैसे नको.
नाही नाही, ते दिले नाही तरी चालते, पण कापसाला भाव मिळाला पाहिजे, ते महत्वाचं आहे. आम्हाला कास्तकाराला काहीच परवडत नाही. त्या पैशात आम्हाला काही भेटत नाही. आम्हाला वर्षभर आम्ही शेती करतो, आम्हाला शेतीला हमी भाव पाहिजे. बाकी काहीच नाही.
काय वाटतं, किती पाहिजे
मालाचे भाव, तेलाचे भाव.
10,000 रुपये दिले तरी खूप झालं.
10,000 मध्ये होतं का?
हो, नाही होत. कास्तकाराची अपेक्षा खूप मोठी असते, पण 10,000 रुपये हमी भाव मिळाला पाहिजे.
खर्च जास्त आहे ना, 10,000पेक्षा खर्च मजुरी
खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. त्या मानानं जर सरकारला जर 7-10 हजारानं भावानं कापूस जर परवडत नसन, आम्हाला 5,000 भाव दिला तरी चालते, पण इकडं जे खत बियाणं नाही, खत बियाणं याच्या किमती त्यांनी कमी करायला पाहिजे.
5,000 परवडतो तुम्हाला?
आता हे 400 रुपयाची बॅग 1200 1800 वर गेली. मग खताची एवढी किंमत वाढली, बियाणाची डबल भाव झाले, मग कापसाचा डबल भाव आम्हाला द्यायला पाहिजे.
12 पर्यंत भाव पाहिजे, 12,000 रुपये क्विंटल.
तेव्हा आम्ही कष्ट करून आमचं फळ आम्हाला मिळेल.
खर्च वजा जाता 20% तरी आम्हाला उरलं पाहिजे, अशी संविधानात तरतूद आहे का बा शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळून म्हणजे 20% रक्कम त्यांनी खर्च वजा जाता उरली पाहिजे. तर खर्चपेक्षा 20% काऊन जास्त आमची जाते आणि कर्जातच जन्म, मरण आणि मृत्यू शक्य.
ऐकलं की आता कर्जमाफी झाली आत्ताच ना?
काय अजून काहीच नाही ना जी. शेवट आत्महत्या करायची काहून तर आणलेल्या लोकांचे पैसे देणं नाही होईल तर घरी येऊन बोंबलणार नाही का लोक?
खोटे आश्वासन आहे ते सगळे.
सांगा बरं, इकडे पिकी नाही पिकाचे.
6,000च्या वाहन क्विंटलभर कापूस विकला तर पैसे नाही खंडले मजुराचे.
भेटले नाही अजून पैसे?
200 रुपये की
गावातल्या व्यापाऱ्याला विकला म्हणजे 6,000च्या भावात.
तर मग त्याचे पैसे तुम्हाला लगेच भेटत नाही?
लगेच मिळाले, पण जेवढा कापूस वेचला त्या वेचणाऱ्या मजुराचे पैसे नाही खंडले.
कापूस मागते बाई.
एक क्विंटल कापूस
200 रुपये मन,
200 रुपये मन, 200 रुपये मनानं बाया कापूस वेचत आहे.
मजुरी 200 रुपये म्हणाले, एका म्हणाले एक बाई 3 मन 4 मन कापूस वेचते.
20 किलोले 200 रुपये द्या सांगा तर आम्ही का कराव?
एवढी मजुरी वाढ.
घरी खाव का मजुराले द्या? आणि तिथं 7,000 रुपये भाव नाही आहे. लोकांचं कर्ज खंडाचं राहते, मग त्यासाठी आम्हाला आत्महत्याच करायची पाळी आहे का नाही?
खंडलं नाही कर्ज तर.
खंडलं नाही कर्ज. 2-2 वर्षापासूनच आमचं कर्ज, एक वर्षी भाव दिला 10,000 रुपये.
कोण्या शेतकऱ्याला असं वाटत नाही का कोणाचा पैसा द्यावा नाही बा, सगळ्यांची इच्छा असते, पण मजबुरी राहते शेतकऱ्याची, कारण त्याला खायला सुरत नाही ना. 2 महिने चटणी मिठासोबत खा लागते.
1500 रुपये नाही भेटो, पण आमच्या मालाला भाव पाहिजे.
1000 रुपये क्विंटल प्रमाणे आमचा खर्च आहे शेतकऱ्याचा.
23-24चे कापूस आणि सोयाबीनचे पैसे हेक्टरी 5,000 टाकले, ते तर अजून आम्हाला भेटलेच नाही हो 23-24चे.
मग तुम्ही प्रश्न विचार कोणाकडे गेले? काय विचार?
कृषी विभागात गेले तर तुमच्या सातबारावर वारसा आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ शकत. तर आता वारसा एकाएकी उडल का नका, त्याच्यासाठी अर्ज करा, अर्जही केले तरी नाही भेटत. रोटरी करा, रोटरीही केली तरी अजून म्हणजे कृषी विभागानं आम्हाला
अंबानी सारख्याचं कर्ज माफ केलं सर, आमच्या कास्तकाराचं कर्ज नाही माफ केलं सर. त्या बँकेमध्ये जर गेलं तर आमच्या पावत्यात आलंच नाही म्हणते सर बँकेचं कर्ज माफीचं, तर तुम्ही कुठून देऊ म्हणते आम्हाला. अशी तर आमची व्यवस्था खराब आहे सर कास्तकाराची. इकडून म्हणजे का कर्ज माफी करत इकडे बँकेमध्ये गेलं तर आमच्याकडे आलंच नाही म्हणते, हे दाडून देते बँकेवाले आम्हाला सर. टिकाऊ नाही लागत.
शेतकऱ्याची फसवणूक होत आहे.
फसवणूक होत आहे सर.
आता किती वेळ झाला सरकार माफी माफी कर्ज माफी म्हणून त्यानं जाहिरात करते आणि त्या बँकेत पैसे जमा करत नाही, ते लोक माफी देत नाही. त्यांच्याकडे गेलं तर तुमच्या सातबाऱ्यावर कर्जच आहे, मग आम्हाला डबल कर्जच भेटत नाही. प्रायव्हेट
निर्यात केलं पाहिजे, आयात
शासनानं आयात आहे ना थांबवली पाहिजे. आणि शासनानं आयात थांबवली तर शेतकऱ्याच्या मालाला पाहिजे असा योग्य भाव भेटते. आणि महागाई जे आहे ते शासनानं महागाई कमी केली पाहिजे, कारण सर्वाला महागाईचे रट्टे बसून राहिले. शेतकऱ्याले सगळे GST लागत आहे. कोणताही कास्तकाराची बॅग असो, काही असो, घेतो म्हटलं तरी त्याच्यावर आपली GST, सगळ्या याला GST आमच्याकडून चालली. शासनाला हे विनंती करून सांगा का हे महागाई जी आहे हे कशी कमी करता येईल याच्यावर शासनानं लक्ष वाढत नाही.
ती थांबली पाहिजे. आता पहा ना हो, 4000 रुपये थैली आहे ना, जेव्हा विकायला जातो आम्ही तेव्हा 4000 रुपये एका क्विंटलला भेटते ना. आता तेलाचे पहा, सोयाबीनचं 2600-2700 रुपये पिपा घ्यावं लागते, म्हणजे 15 किलोला. हा, तर अन शेतकऱ्याच्या एका क्विंटलला 4000 भेटत आहे सोयाबीनला, त्याची तफावत किती आहे?
हो, सिलेंडरचे भाव जे होते
तर शेतकरी समोर कसा जाईल?
हा हा
ते 600चे 1200 झाले, तेलाचे भाव वाढले, पेट्रोल वाढलं, अशा ज्या समस्या गरजाऊ समस्या वाढत गेल्या.
न शेतकऱ्याच्या हातात काय येत आहे?
हा ना, तेच गरजाऊ वस्तू आहे.
शेतकऱ्याच्या हातात काहीच येत नाही आहे ना. आता जेव्हा सोयाबीन म्हणा, कापूस म्हणा, कापसाला भाव नाही आहे, 7000च्या आत घेते प्रायव्हेट व्यापारी, आणि इकडं डबल टिबल खर्च चालला. एका मजुराला एक 20 किलोला कमीत कमी 250 ते 300 रुपये मोजावं लागत आहे आता.
बरोबर.
न ते 15 किलो आणल्याशिवाय राहत नाही, तर त्याला पैसा शेतकरी जवळून भरून द्यावा लागतो.
जवळून भरून द्यावा लागत आहे मजूर.
न शाहकारी काढून राहते. आता देडीनं पैसा म्हणजे 100 काढले तर त्याला 50 रुपये अगाऊ द्यावं लागते. हं? तर तो पैसा कुठून आणायचा? कारण आमच्या मालालाच भाव नाही, इकडं उत्पन्नही कमी होत आहे. हं? तर मग द्यायचं कुठून? मग आत्महत्या करण्याची पाळी नाही का? हं? आणि यवतमाळ जिल्हा
यवतमाळ जिल्हा प्रथम आमचा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे.
पहिले
हा, सुरुवातीला आमचा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे.
ना आताही आहे, ना आताही आहे, आताही काही प्रगती झाली असं नाहीच आहे. हरेक गोष्टीमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुटवडाच आहे ना. आमचा घाटंजी तालुका तर सर्वात जास्त आहे, उत्पन्न कमी आहे ना, उत्पन्न विमा बाकी सुविधा नाही, वलिताच्या सुविधा नाही, इकडे एकही धरण इथपर्यंत येऊ शकत नाही,
हे उत्पन्न कमी,
सिंचनाचे साधन नाही.
मग तुम्ही याच्यासाठी कोणाला बोलत नाही?
सिंचनाचं साधनच नाही.
नाही नाही, याच्यासाठी सिंचनाचे काही प्रश्न कोणी आमचे घेतले नाही.
तुम्ही मांडले का पण प्रश्न मांडले का
आम्हाला इथं सायखेडा धरण पण जवळ आहे, त्याचा आम्हाला काही उपयोग नाही. कुठं पाटबंधारे आमच्याकडे नाही.
जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये बँका भरपूर कर्ज देते, पण आमच्या यवतमाळ जिल्ह्यात 1 लाखाच्या आतच ते तुमचे लगे लीडर लोकांचे चालत असन बँके तरच त्या शेतकऱ्याला 1 ते 1.5 लाख भेटते, नाही तर बाकी सामान्य शेतकऱ्याचा तर विचारच नाही.
1 लाखाच्या वर देत नाही.
50,000 घे, 10 एकर जमीन असेल,
त्याची हकालपट्टीच आहे. सामान्य शेतकऱ्याची हकालपट्टीच आहे. या जिल्ह्यामध्ये म्हणजे शेतकऱ्याचा कर्मचारी विचार करत नाही आहे. एवढं म्हणजे आम्हाला त्यानं असं ठरवलं का इतकं नादान केलं का काही बोलायचं काम नाही.
कर्मचाऱ्याकडे गेले तर आणि खिशामध्ये 500-600 रुपये टाकावं लागते कोणतीही योजना घ्यायची असेल तर.
कर्मचारी या जिल्ह्यातला तसाच
योजना घेण्यासाठी?
हो ना, एखादी आता समजा का घरकुल घ्यायचे असेल, घरकुल आलंय असेल तर त्या सरपंचाला सचिवाला पैसेच द्यावं लागते आधी,
हम्म.
ते मस्त.
त्याच्यानंतर घरकुल येते.
पैसे कशासाठी पण?
नंबर लावासाठी, घरकुल भेटण्यासाठी.
ते तर सरकारी आहे ना, ते तर
सरकारी जरी असेल पण याचा वाली कोणच नाही ना, कारण त्याच्या हात आधीच रंगलेले आहे ना पैशानं.
तुम्ही जर बोलले तर होऊ शकतं.
आमचं तर कामच नाही होत व आम्ही बोललो समजा ग्रामपंचायतमध्ये किंवा एखाद्या सरपंचला, सचिवाला, तर आम्हाला तर पुढं उद्या 8-12 नाही भेटणार, 7-12 नाही भेटणार, कोणत्याच योजना नाही लागू दे. बोलायलाच तर जमत नाही या लीडर लोकायला.
तुम्ही जर घाबरून राहिले किंवा तुमचे मुद्दे मांडले नाही तर तुम्हाला पैसे द्यावाच लागते. तुम्ही पैसे तुम्ही हाताने कशाला देतात पैसे?
मग कुठून द्या?
तुमच्या हक्काचे आहे, तुमच्या
हो, हक्काचे आहे, पण हक्काचे गव्हर्नमेंट देत नाही ना. जे सरकारी कर्मचारी आहे.
हक्काचे पैसे काढायसाठी पैसेच द्यायला लागते.
हक्काचे नाही. आता पहा, गव्हर्नमेंटनं टाकलेले आहे, गव्हर्नमेंटनं हेक्टरी जे 5,000 रुपये सोयाबीन दुष्काळ, कापूस दुष्काळाचे 23-24चे, आता 25 येत आहे.
घर पास करल, तुमचं काम अधुरं आलं तरी ते पैसे द्यायला लागतात.
तर अजून मग आमच्यासारख्या शेतकऱ्यांना सर्व कागदपत्राची स्फूर्ती करून अजूनही 4 महिने झाले आम्हाला भेटले नाही. तर मग याच्यावर सरकारचं काय किंवा कर्मचाऱ्याला का? आता तेच मी अंदरून जर 2-4 हजार रुपये देतो म्हणलं असतं तर आजपर्यंत माझे पैसे आले असते.
सरकारनं एकच करायला पाहिजे, जसे भाव यानं जास्त महागाई वाढवली तशी त्या शेतकऱ्यांना, मजुरांना यानं 10 ते 12 हजार तरी भाव कापसाला द्यायला पाहिजे. 7 ते 8 हजार रुपये सोयाबीनले भाव द्यायला पाहिजे. खर्च
7 ते 8 परवडतो का? 7 ते 8 हजार रुपये.
8,000 रुपये क्विंटल कशी तरी परवडल. अरे 4,000 घेत आहे सोयाबीन या सरकार.
पण आता खर्च जेवढं वाढलेला आहे बी बियाणं, तुम्हाला 7-8 हजार मध्ये
कापाले किती पैसे लागते, काढायला किती पैसे लागते, बियाणाला लागते, सल्फेटाला लागते, दुनियाचा खर्च आहे. त्या शेतकऱ्याला एकही घुंगरू उरत नाही, काहीच उरत नाही. मग काय करून शेतकरी? लाडकी बहीण आणून ठेवली तिथं 1500 रुपये महिना. हा, कास्तकाराला ते जर भाव दिले असते सगळ्याला, काहाले लाडकी बहीण पाहिजे का? हा, नाही पाहिजे. आम्हाला भाव द्या शेतकऱ्याले. आणि तुम्ही हे पोचवा तिकडं. का हो कास्तकाराचे हाल, अरे मरून गेले कास्तकार. ज्या कास्तकाराले समजा 2-2, 2.5-2.5 लाख रुपये खर्च आला, त्याला 20 क्विंटल 30 क्विंटल कापूस झाला. मग कुठून खर्च करायचा? महागाईमुळं खत महाग, बियाणं महाग, औषधी महाग व मजूर महाग, सारी दुनिया महाग, खर्च किती मोठा झाला. आणि भाव कापसाकाराला कापूस इतक्या एकरमध्ये 7-8 एकरामध्ये 30 क्विंटल कापूस नाही झाला. का हो हे सरकार? हे बेकार सरकार आहे. गरिबाची कधी त्याला विचार नाही, कास्तकाराचा विचार नाही. त्यानं भाव द्यावं कास्तकाराले.
आता एकच सांगतो,
लाडकी नाही पाहिजे, तुमचे 2000ही नाही पाहिजे कास्तकाराला. भाव द्या तुम्ही मालाले, भाव द्या कास्तकाराच्या. काले पाहिजे आम्हाला 2000 रुपये?
तुमच्या म्हणण्यानुसार जर समजा त्यांनी ते बंद केले लाडकी बहीण, पण मग महिला इकडून भांडण.
अरे काही भांडत नाही महिला, त्याच्या घरी जाते पैसे कास्तकाराचे. भाव 10,000 भेटला, 12,000 भेटला तर भाई खुश नाही होत का कुटुंबातील? मग तुमच्या तो 1500 रुपयानं भलं होणार आहे का? एका क्विंटल मागे आज 4000 रुपये, आता किती 7,000 देत आहे समजा सरासरी.
10,000 दिले तर किती रुपये वाढते एका क्विंटल मागं? 3-3,500 रुपये वाढते.
बरोबर.
हा, या तीन पैशानं होणार आहे का? महिलाले 1500 रुपये महिना दिल्यानं एका क्विंटल मागे 4,000 रुपये घाटानच आहे ना. मग काहाले पाहिजे 2,000 महिलाचे पैसे? भाव द्या कास्तकाराले, सोयाबीनले भाव द्या, प्रत्येक मालाला भाव द्या आणि महागाई कमी करा. दोनच आहे शेतकऱ्याचे आणि मजूरदाराचे. याच्यावर तर काही बोलायचं नाही आम्हाला. त्याला पाठवाच वर.
<laughs> आयात निर्यात बद्दल काय विचार तुम्ही?
हा, ते आता ते आयात निर्यात आहे.
आता मी तर असं फिरतोय समजा महाराष्ट्रभर की हा मुद्दा उचलतोय की आयात थांबवा आणि निर्यात वाढवा, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, तर आयात थांबवली तर भावाला व्यवस्थित होते शेतकऱ्याला, निर्यात वाढवली तर भाव मिळते.
बरोबर.
पण यानं द्याव सर्रास ना, ते निर्यात बंद कराव, दुनिया बंद कराव.
बायाले नाही द्यावा पैसे आम्हाला 1500 रुपये नाही द्यायला पाहिजे.
नाही द्यायला पाहिजे.
पण शेतीच्या कास्तकाराला भाव द्यायला पाहिजे.
अरे कास्तकार भावच देणार तुम्ही काहाले पाहिजे पैसे? तीन पैसे, त्या तीन पैशानं होणार आहे का आमचं भलं?
कापसाले 7,000 मध्ये होईल का? होणार का? तिथं 8-8 दिवस नळ येत नाही.
हा हा,
हं?
पाण्याची सुविधा
पाण्याची टंचाई आहे. टाकी मग 2 वर्ष झाले तर तशीच ठेवून आहे. का होय म्हणाचे सरपंचाला पाणी सोड, आम्ही तिकडं जा तिकडं जा म्हणून सांगते.
सरपंचाला पाणी सोड म्हणलं तर मला सांगू नको म्हणते. याच बाईला म्हणलं सरपंचाने.
का करायचं आम्ही?
आता या गरीब वस्तीसाठी हे टाके पाण्याची तर खूप हे आहे.
सरपंच म्हणतात असं.
हा, सरपंच म्हणते नाही. मी म्हणलं राजीनामा दे म्हणलं ना बापू,
हो हो हो,
3 वर्ष झाले टाकी बांधली नाही.
बरोबर
राजीनामा दे, नाही होत तुझ्यानं पाणी सोडणं किंवा काय ना, मग राजीनामा देऊन दे. काय नाही सरपंच राहते.
बरोबर आहे.
मग पाण्याची आम्हाला टंचाई खूपच आहे ना. 8-8 दिवस नळ सोडत नाही. या दिवसात पाणी का तो पिते का?
8-8 दिवस नळ नाही.
मग येत नाही ना. या मौल्यात तर नाही येत. येते का बापू?
नाही येत, नाही येत.
मग तो पाणी पिते का विहिरीचं? मग सोडायला पाहिजेच ना.
बरोबर आहे, बरोबर.
मग
आता कधीपासून ही समस्या आहे? किती वर्ष झाली?
आता सारे दिवस आमच्या गावची चालूच आहे.
बहुत दिवस झाले,
50 वर्षापासूनच.
बहुत दिवस झाले,
किती वर्ष?
साहेबाला टाकी देऊन दाखवतो बापू.
2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष झाले समजा हे पाण्याची समस्या आहे. तर कारण तो जो चपराशी आहे का नाही, दारू पिऊन पाणी सोडतच नाही, दारूच पिऊन राहते हमेशा.
आणि सरपंचाला म्हणायला गेलं, सरपंच तोच म्हणते काही काम त्याला म्हणत बसा म्हणजे का करणार आहो म्हणतो, तुम्ही पाहत बसा म्हणे.
हा, आणि ते टाकीचा फोटो एक वेळा फोटो घेऊन घ्या टाकीचा.
राजीनामा दे म्हणे, राजीनामा देऊन द्या म्हणलं, म्हणलं ना बापू.
बरं बरं.
हो हो.
या ठिकाणी बघा, इथे पाण्याची जी टाकी आहे
ते टाकी घे.
हा, टाकी घ्या, टाकी.
तिच्या पाण्याची टाकी तुम्हाला झाडांच्या पलीकडच्या साईडला जी पाण्याची टाकी आहे, झूम करा तिला.
हा, टाकीकडे जाऊ ना, टाकीकडे जाऊ. हा हा, बोर्डर घेऊन
हा, ते अजून पण म्हणजे बांधकाम चालू आहे
बोटावर द्या बा, बोट आहे तिथं लावून.
चला.
आणि अजूनही ते काम झालेलं नाही आहे. पण इथले जे नागरिक आहेत त्यांची मोठी समस्या आहे, कारण की बाकीच्या समस्या आपण समजू शकतो, पण पाण्याची अशी समस्या आहे की ते पाणी प्रत्येकाला लागतं, पाणी हे जीवन आहे.
मग पाणी पाहिजेच ना.
आणि अजूनही ती गोष्ट पूर्ण
आता न विहिरीला पाणी आहे ना, तर मग द्यायला पाहिजे ना पाणी. ते नाही देत आम्हाला 8-8 दिवस.
मग पाण्याची व्यवस्था कशी करता तुम्ही?
कधी आलं तर येते नाही. तिथे एक लहानची टाकी बांधून आहे, त्या टाकीतून पाईप हे ते लावून आम्ही घेतो पाणी. ते 2 दिवस येत नाही पाणी त्या टाकीले. मग का करायचं? प्याच्या पाण्याची आम्हाला लई टंचाई आहे. बाहेरचं कसं भागो, पण प्याच्या पाण्याची टंचाई आम्हाला आहे.
3, 4, 3 वर्ष झाले त्या टाकीले, ते पाहून घ्या, फोटो काढून घ्या त्या टाकीचा.
पाचवाला ATM आहे पण तेही बंद राहते म्हणे.
हा हा, बोललो बोललो ना बापू.
हो हो, बोल.
सरपंच, उपसरपंच आणि वार्ड मेंबर हे तिन्ही ते सगळ्याला बोलून आहे समजा.
गावात पाचवाला ATM ते बंद राहते म्हणे.
समजा जर ते पाईप फुटला म्हणते, तिकडं पाणी उरपाट्या
तर
आणि तिकडे घेऊन जाते, तिकडं पाणी इकडलं पाणी, मग इकडं पाणी आम्ही काय आम्ही शेवट म्हणून आम्हाला काहीच नाही पाहिजे काय?
तिकडं घेऊन जाते पूर्ण. मग इकडलं पाणी तिकडं न्यायचा प्रयत्न करते, पण आमच्याकडलं पाणी नका बिलकुल येऊ देत नाही त्यांना.
हा, इकडं या भाग नाही काय, समाज नाही काय, वार्ड नाही काय? वार्डाला पाणी तर पाहिजेच ना.
नाही, हा याच्यामध्ये कुठलाच जाती धर्माचा विषय येत नाही. याच्यामध्ये की सगळ्यांना पाणी पोचलं पाहिजे, ते काम आहे त्यांचं.
मग पाणी पोहोचलं पाहिजे ना पिण्याचं, आम्ही का करणार?
बरोबर.
आक्वा चालू आहे समजा, आक्वा जे चालू आहे आज 3 वर्ष 3 महिने झाले, तो सचिव आहे ते कामच करत नाही मशीनचं, आक्वा बंद पडून आहे.
फक्त बंद करता आत्मा.
कोणतं पाणी प्यायचं, लोक बिमार पडत आहे.
मग
भारत हा कृषीप्रधान देश आहे.
बरोबर.
या विश्वामध्ये पहिल्या नंबरचा कृषी आहे.
बरोबर.
इथं सगळंच पिकतात. कष्टकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, परंतु आमची समस्या अशी आहे का इथं सगळं पिकून बाहेर देशातून का आणावं लागतं? इथंच तर उपलब्ध आहे सगळं.
बरोबर आहे. पण मग आयात जर आपलं उत्पन्न कमी होत आहे, कमी उत्पन्नामुळे ते म्हणतात की आम्हाला बाहेरून आणावं लागतं, पाहिजे तेवढं स्टॉक
आमचे स्टॉक मला सांगा, मी कधी कधी ऐकतो गटाने आपल्याकडे अवेलेबल असताना दुसऱ्या गटाने बोलावल्या जाते. क्वालिटी नाही का आमच्याकडे? मग हे क्वालिटी करण्यासाठी भारत सरकार का अक्षम आहे का? हा माझा मुद्दा आहे. सविस्तर मी काही बोलणार नाही, कारण तर आम्ही हतबल झालेलो आहोत कास्तकार.
नाही. हतबल नाही, तुम्ही बोलू शकता, बोलले नाही तर तुमचे.
बोलतो आम्ही, फक्त आमचं कोणी ऐकत नाही, आमचा आवाज दाबल्या जाते कोणत्याही प्रकार. 18% GST लावलेली आहे गव्हर्नमेंटनं.
बरोबर.
शेतकरी कमीत कमी 3 लाख रुपये शेतीवर खर्च करतो, घरच्या वस्तूपासून तर शेतीच्या मालापर्यंत. तर 18% म्हणजे होते किती? 50-55 हजार पकडू. सरकार आम्हाला किती हजार रुपये देत आहे? 6,000 रुपये. आमचेच पैसे आम्हालाच परत का, ते पण आमचे ठेवून ते GST म्हणजे आमच्याकडूनच वसूल करतात आणि सर्वसामान्याकडून वसूल
दिवसाच पाहिजे, रात्री नको.
रात्री रात्री लाईट नकोय.
नको.
आणि दिवसा म्हणजे हप्त्यातून किती दिवस लाईट असते? हा,
4 दिवस, 4 4 3 4 आणि 3.
4-3 दिवस. तर त्याच्यामध्ये होतं तुमचं भागतं?
नाही भागत नाही. रात्रीचं वलीत बंद राहते, दिवसाचं होते. त्याचे तर लाईट हे दिवसानं सगळ्याला मिळाली पाहिजे.
काय अपेक्षा आहे, म्हणजे काय झालं पाहिजे? दिवसा लाईट.
हा, कारण तर त्याच्यामुळं शेतकऱ्याचं चांगल्या प्रमाणात वलीत होऊ शकते.
मी या संदर्भात तुम्ही म्हणजे म्हणजे जर का आता जर बोलायचं झालं, ठीक आहे, आता मी आलो म्हणून तुम्ही बोलताय, पण मग कोणाला सांगतात?
MSEBला.
MSEB.
हा, तर MSEB काही त्याच्यावर दखल घेत नाही.
आयात निर्यात धोरण बंद झालं पाहिजे, काय वाटतं?
बंदच झाला पाहिजे, टोटल बंद. या भारतामध्ये सर्व काही पिकते, न पिकणारी गोष्टच नाही.
बरोबर.
फक्त वाघाचं दूध नाही भेटणार.
<chuckles>
नाही, आपण देऊ शकत नाही ना.
प्रॉब्लेम आहे आणि जे रोड आहे तो अर्धाच बनलेला आहे, त्याच्यामुळं त्या गाड्यामध्ये जाणं कधी कधी असंही जावं लागते की गाडीत न बसता आपल्याला ते गाडीवर असं लटकून वगैरे ते पायधन राहते गाडीचं, त्याच्यावर कधी ट्रॅक गाडी आहे ते क्लूजर, त्या क्लूजरवर नाही की वरती बसून जावं लागते.
बघा या ठिकाणी जे युवक आहे तिथले गावातले ते सांगतायत की म्हणजे आम्हाला शिक्षणासाठी बाहेर जावं लागतं, त्याच्यानंतर इथं त्या व्यवस्था नाही, वाचनालय नाही. प्रवास शिक्षणासाठी जो 14 किलोमीटरचा प्रवास आहे रोजचा, 14 आणि 14 28, याच्यासाठी त्यांना म्हणजे जास्त पैसे पण मोजावे लागतात प्रायव्हेट गाड्यांसाठी आणि जीव घेणा प्रवास करावा लागतो, थोडक्यात लटकून वगैरे जावं लागतं.
तर असं वाटते की प्रत्येक गावामध्ये एक वाचनालय हवं, ते ग्रामपंचायतनी उपलब्ध करून देण्यात यावं. कारण जे शिक्षणासाठी जे मुलं आहे, म्हणजे काही गरीब घरचे विद्यार्थी आहे, त्यांचे मायबाप पुरवू नाही शकत की यवतमाळला जाऊन शिका तुम्ही, लॅब वगैरे लावा किंवा तिथे क्लासेस वगैरे करा, तर त्या पैसे पण जास्त नाही, रूम रेंट द्यावं लागते, मेसचे भाडं द्यावं लागते.
बरोबर. किंवा पैसे पण जास्त मोजावे लागतात.
ते करण्यापेक्षा मुलाला जर गावामध्येच वाचनालय भेटलं तर घरच्या भाकरीवर नाही का पोरं अभ्यास करेल, वाचनालयात जाऊन बसेल आणि जे पैशाचा प्रॉब्लेम आहे ते घरी म्हणजे इतका त्रास नाही होणार त्या मायबापाला. नाही तर मायबाप इकडं मरमर कष्ट करते, पोरं तिकडं राहते. म्हणजे ज्याच्या घरी थोडीफार संपत्ती आहे, ज्याचे वडील शिकवू शकतात, त्यांचेच मुलं फक्त थोडंफार शिकत आहे. नाहीतर नाही का गावात आता तुम्ही कुठेही बघा, गावात शाळा फक्त जिल्हा परिषद आहे सातव्या वर्गावरून, त्याच्यातही हां सातव्या वर्गापर्यंत.
गावात शाळा वगैरे 7वीपर्यंतच?
तर त्याच्यामुळं सातवीनंतर तर आपल्याला बाहेरगावीच जावं लागते शिकण्यासाठी. गावात तर शिक्षणाची तेवढी काही व्यवस्था नाही आहे आणि शिक्षण पण एवढं काही खास नाही होत त्या जिल्हा परिषद शाळेत. जसं आधी व्हायचं तसं तर काही राहिलं नाही. आणि कोणत्याही मुलाला जर इथं गावामध्ये जर बघसाल तुम्ही तर 80% विद्यार्थी असे मिळेल, म्हणजे जे 18 ते 25 वयोगटातले आहे त्यातले 80% विद्यार्थी तर अनपढ असल्यासारखे.
हां हां. बाप.
म्हणजे त्यांना नाही का म्हणजे तेवढं हे नाही, नॉलेज नाही.
या ठिकाणी सोयी सुविधा नाही आहे थोडं.
हां, सोयीसुविधा नसल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रॉपर गोष्टीचं नॉलेज नाही. जर कोणत्या मुद्दे जर मांडायचे काम पडलं, कोणी जर गावामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती आले तर त्यांच्यासोबत काय बोलावं हे त्यांना कळायला पाहिजे.
हां हां.
ते पुस्तकाच्या ज्ञानातूनच कळेल.
बरोबर.
जोपर्यंत त्यांनी शिकणार नाही तोपर्यंत प्रगती होणार नाही. आणि महत्त्वाचं, गावामध्ये जे मुलं आहेत ते तर म्हणजे असं पूर्ण शोक पाण्यातच गेले आहे.
की यांनी खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे या ठिकाणी की गावामध्ये शिक्षणाचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि या शिक्षणासाठी जवळपास त्यांना बाहेर जाऊन राहणे, एवढा शिक्षणासाठी खर्च करणे त्यांना झेपत नाही, कारण की आईवडील शेतामध्ये राबराब राबतात आणि मुलांचा शिक्षणाचा जो खर्च आहे तो त्यांना थोडक्यात झेपावत नाही.
जो MPSC करणारा मुलगा असेल त्याला जर आपण विचारलं, त्याला माहीत आहे सगळं की कुठून म्हणजे काय करावं लागते, कोणासोबत बोलायचं, काय बोलायचं, आपली समस्या जर राहिल्या तर कोणाजवळ मांडायचं. पण असे लोक आहेत इथं, म्हणजे असे मुलं आहे की त्यांना हे समजतच नाही की आपल्याला शाळेत जायचं आहे, पण आपल्याला सुट्टीचे जर अर्ज टाकायचा राहिला तर कोणाकडे द्यायचं. आदिवासी विभाग तर जास्त आहे गावात. तसं तर आमची मागणी एकच आहे की गाव आमचा पेसामध्ये गेला पाहिजे.
म्हणजे
पेसा क्षेत्रात राहते. जर आमच्या गावात 50%च्या वरती आदिवासी गाव आहे, तर ते पेसा क्षेत्रात गेलं पाहिजे, एवढी मागणी आहे.
बर,
शेतकऱ्याचे संघटन कधीच होऊ शकत नाही, कारण शेतकरी गरीब असल्यामुळे त्याचं संघटन होत नाही.
काय कारण? नाही नाही, याच्यामध्ये गरीब आणि श्रीमंताचा विषय नाही.
एक श्रीमंत आहे, एक गरीब आहे.
हा,
एकाला गरज पडते, एकाला गरज नाही पडत, म्हणून त्यामुळे त्या शेतकऱ्याची एकी होऊ शकत नाही,
अच्छा. गरीब आणि श्रीमंत हा जो मधला गॅप आहे, या गोष्टीमुळे तो एकत्र नाही होत.
एकत्र येऊ शकत नाही.
पण याच्यामध्ये जर पण मेहनत तर दोघांना करावी लागते, मग याच्यामध्ये गरीब श्रीमंताचा काय विषय आला? याच्यामध्ये जर मिळून काम केलं तर सगळ्यांना सारखे म्हणजे चांगले पैसे मिळेल, मला तरी वाटतं. पण जर असं जर आपण भेदभाव केला, गरीब श्रीमंत, जातीभेद, उच्च नीच, तर मग आपल्याला दोन पैसे जास्त पण भेटणार नाही. पण सगळेजण जर एकत्र येऊन राहिलो तर आपल्याला नक्कीच, मला तरी वाटतं की त्या शेतीमालाला भाव.
दलित वस्तीच्या कोणत्याही योजना राबवल्या जाते, पण त्या योजना नाही का व्यवस्थितपणे पारच नाही पाडल्या जात.
योजना राबवल्या जातात पण त्या पार नाही पाडल्या.
हां, म्हणजे योजना फक्त कागदोपत्री राबवल्या जातात आणि कोणत्याच योजना बरोबर राबत नाही इथं.
याच्यासाठी तुम्ही बोलत
ग्रामपंचायतला नोटीस, लेटर सगळं काही दिलं तरी पण ते बस करू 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 पाईप डावलून टाकतात.
डावलून टाक
पाईपलाईन टाकून आहे, पाईपलाईन टाकून 2-4 वर्ष झाले, 10 वर्षापासून या दलित वस्तीमध्ये पाण्याची सुविधा नाही आहे.
अजून अजून ग्रामपंचायतचं
बस पाणी पाणी गाणी ग्रामपंचायतमध्ये चपराशाच्या नावाखाली फक्त पिधाडे भरलेले आहे.
चपराशी नाही अजून.
पटवारी तसेच जेवढे पण तिथले पदाधिकारी आहे ते फक्त नावापुरते येतात, चालले जातात. कधी कधी ते गैरहजर राहतात. कुणाला काम जर वाटलं, म्हणजे आपल्याला काही समस्या असली, काही आपल्याला डॉक्युमेंट्सची गरज पडली, तर ते जेव्हा बोलवण आपण फोन करेल तेव्हा गावापर्यंत येतात.
त्यांच्याकडे
आले तर येतात, नाही तर ते बी 4 दिवस 5 दिवस. साधा तलाठी अहवाल घ्यायला जातो म्हटलं तर 4 ते 5 दिवस लागते. उत्पन्नाचा दाखला काढायला लागतो म्हणजे लोकल लेकराच्या स्कॉलरशिपसाठी, तर त्याच्यासाठी सुद्धा एक आठवडा चालला जातो.
यांनी मला इथपर्यंत येण्याची संधी उपलब्ध करून दिली. तसेच मी येण्याच्या म्हणजे 5 ते 10 मिनिटात सगळ्यांना सांगून ठेवलं गावकऱ्यांना, आणि ते माझ्यासाठी इथं मोठ्या संख्येने जमले होते. त्यांचा आपण मुलाखत घेतली सगळी. तर माझ्याकडून त्यांच्यासाठी एक छोटंसं मी त्यांना गिफ्ट देणार आहे. तर म्हणजे की त्यांनी बोलण्याची एवढी हिंमत केली आणि सगळ्यांना जमा केलं, सगळ्यांसाठी एवढी हिंमत केली, त्यांचे प्रश्न मांडले, मुद्देसूद तरी माझ्याकडून त्यांना छोटंसं बक्षीस.
नाही सर.
नाही नाही, तुम्ही हे घ्या,
ते घ्यावं लागेल, घ्या ना, मग वापस करू.
छोटंसं बक्षीस आहे माझ्याकडून. आणि तुम्ही नाही ठेवून द्या खाली ते असं. तर हे बक्षीस आपण त्यांना देत आहोत, कारण की त्यांनी जे मुद्दे आहेत ते मांडण्यासाठी सगळ्या गावकऱ्यांना एक केलं. खरं तर या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत, आपण जर मराठवाडा भाग बघितला तर तिथले बरेचसे जे शेतकरी बांधव आहेत ते बोलायला घाबरतात, त्यांचे प्रश्न मांडत नाहीत. विदर्भात आल्यानंतर मला असं वाटलं की सगळे म्हणजे भरपूर डेअरिंगबाज लोक आहेत आणि ते घाबरत नाही, मुद्देसूद बोलतात, परत त्यांचे प्रश्न मांडायला घाबरत नाही, डायरेक्ट बोलतात. या सगळ्या गोष्टी मला आवडल्या आणि नक्कीच मला तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. शेतकरी बांधवांनो, हा जो चालू व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, या चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल, INDIAN FAMOUS FARMER. ते दाबल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशनची घंटी दाबायची आहे, जेणेकरून आपले रोजचे नवीन नवीन व्हिडिओ शेती संदर्भात तसेच शेतकऱ्यांच्या समस्या आणि आयात निर्यात धोरण हा माझा मुद्दा आहे महाराष्ट्रभर आणि तसेच भारतभर, तर हा मी मुद्दा सगळ्यांपर्यंत मांडतोय. माझे प्रश्न आणि तसेच शेतकरी बांधवांचे प्रश्न हे सगळे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. चला भेटूया लवकरच पुढच्या जिल्ह्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.